ज्यावेळेस आम्ही लव जिहाद या विषयावर काम करतो ना, त्यावेळेस फक्त ती मराठा समाजाची मुलगी आहे म्हणून आम्ही तिला वाचवत नाही. ती माझ्या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाते बारा बलुतेदाराची ही मुलगी आहे, ती माझी बहीण आहे, माझी घरातली कन्या आहे म्हणून आम्ही तिला वाचवतो. हा भाव आमच्या मनामध्ये आहे. आणि ही लोक समाजा समाजामध्ये भांडणावाची कामं करतात. वर्ग चार मध्ये सुद्धा जर एखादा कर्मचारी मराठा समाजाचा जर ऑन ड्युटी गेला तर त्याला त्याच्या वारसाला कामाला घेता येत नाही. ही परिस्थिती मराठा समाजाची करून ठेवली आहे. अध्यक्ष महोदय, शिपायाच्या भरतीसाठी शिपायाच्या भरतीसाठी मराठा समाजाचा एम ई झालेला मुलगा, मास्टर ऑफ इंजिनियर झालेला मुलगा शिपायाच्या परीक्षेसाठी उभा राहतो. शिपायाच्या परीक्षेसाठी. ही शोकांतिका आहे मराठा समाजाची. याच्यासाठी आरक्षण पाहिजे. अध्यक्ष महोदय, आरक्षण हे मराठा समाजाला का पाहिजे? नोकरीमध्ये पाहिजे, शिक्षणामध्ये पाहिजे. नोकरीमध्ये का पाहिजे? दोन हजार एकोणीस ते दोन हजार आपलं सरकार येतोवर अध्यक्ष महोदय, गव्हर्नमेंटमध्ये नोकरी मिळत नाही पहिली गोष्ट मराठा समाजाच्या माणसाला. लगेच शंभर जागा निघाल्या तर त्यातल्या दोन जागा मराठा समाजासाठी असतात ओपनसाठी. अध्यक्ष महोदय, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस तेवीसच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे आपलं सरकार येस तोपर्यंत अध्यक्ष महोदय यांनी दोन वर्ग तीन आणि वर्ग चार मध्ये जे मराठा समाजाची लोक काम करतात त्यांच्या वारस हक्कावर जी लोक कामाला लागणार आहेत, अनुकंपावर जी लोक कामाला लागणार आहेत, ती लावण्याचा म्हणजे ती न लावण्याचा निर्णय या सरकारने घेतला. हे मराठ्यांचं नुकसान नाही. वर्ग क्रम तीन आणि चार मध्ये उद्या जर आमचे वर्ग तीन आणि चार मधले काम कर्मचारी मराठा समाजाचे त्यांनी जर राजीनामा दिला तर त्याच्या जागेवर वारस घ्यायच होते. यांनी ते बंद केलं. हे चालू का नाही केलं? एवढंच जर आरक्षण थोडं लांब ठेवा, पण हे तर तुमच्या हातात होतं. आग लावायची कामं करतात त्या नेते मंडळींना विचारा तुम्हाला एकत्र राहायचं का नाही राहायचं. पण या महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्माचा माणूस एकत्र राहण्यासाठी तयार आहे. कधी कधी जरांगे पाटलांचं मला फार कौतुक करावं वाटतं की त्यांनी बरं झालं यातल्यापैकी कुठल्या नेत्याला स्टेजवर बोलावला नाही. याच्यातला जर स्टेजवर कुठला नेता बोलावला असता ना तर आतापर्यंत काय झालं असतं सांगता येत नाही. इतकी भडकावी भाषणं केली, पण सगळे परत शेवटला म्हणायचे मराठ्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसींना पण मिळालं पाहिजे. मग याच्या विरुद्ध हाय कोण? पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या लोकांनी ज्यांनी आमच्या अगोदर भाषणं केल्यात, पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या राज्याचं नेतृत्व केलंय. आज ही वेळ आमच्यावर येते, मागं बसलेलो आम्ही सगळ्यांवर. मराठा आरक्षणावर बोलण्यासंदर्भात, ओबीसी आरक्षणावर बोलण्यासंदर्भात, धनगर आरक्षणावर बोलण्यासंदर्भात आमच्यावर वेळ येते. मग पन्नास साठ वर्षांनी केलं काय? यांनी केलं काय?
तर यांच्यामध्ये कुवत होती, यांच्यामध्ये एवढा टॅलेंट होता, एवढे हुशार होते, तर मग साठ वर्ष का आमच्यापर्यंत का आले आरक्षणाचं? आरक्षणाचं का आलं आमच्यापर्यंत? का समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झाली? अहो काही लोक तर अशी आहेत, इकडे ओबीसीच्या स्टेजवर पण बोलणार, इकडे मराठा समाजाच्या स्टेजवर पण बोलणार. मी देवेंद्रजींना प्रश्न विचारला एक दिवस, असं बसलो होतो, म्हणलं देवेंद्र भाऊ, हे दोन हजार एकोणीसला अठराला एकोणीसला तुम्ही आमच्या समाजाला आरक्षण दिलं, विधेयक आणलं, सगळ्यांनी एकमुखाने मंजूर केलं, आणि मग
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.